मी बाबासाहेबांच्या समोर बसलो असताना बाबासाहेबांनी मला विचारलं, शाळा शिकतो का? तर म्हटलं हो, शाळेत आत जातो मी. बाबासाहेब अतिशय देखणे दिसायला, नाक डोळे तरतरीत. बाबासाहेब ज्या दिवशी आले ना कोतुळला, त्या दिवशी आलोट गर्दी झाली होती. बाबासाहेबांची मिरवणूक मोठ्या थाटामाटात गाडीतून काढली. बाबासाहेब नेहमी सुटाबुटातच दिसायचे, साध्या याच्यावर कधी दिसले नाही. बाबासाहेबांनी फार मोठे उपकार केले समाजावर. इतका जसा असा कोणी सापडणार नाही. आमचा त्राताच गेला, आमचा रक्षणकर्ताच गेला, हरपला.
सात कोटीचा प्रकाश गेला, झाली जीवाची लाही. भीमा पाठी या जगात आता वाली उरलेला नाही.